नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती जात आहे. लोकल आवक आलेली 408 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लाल आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1866 रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे. लाल आवक आलेली 360 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे. लाल आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली 18,981 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे. हलवा आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे. चिंचवड आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा आवक आलेली 80 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 19,623 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 2400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली 2218 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 512 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 6961 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 13 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.